शिवसेना जिल्हाप्रमुख राजभाई केने यांच्या निवासस्थाने दहा दिवसांसाठी गणपती बाप्पा विराजमान झाले असून जिल्हाप्रमुख राजभाई केने व रसिकाताई केने भक्तिभावाने गणरायाची पूजा अर्चा करीत आहेत बाप्पाच्या दर्शनाला रायगड जिल्ह्यासह अलिबाग तालुक्यातील व कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्ते गर्दी करत आहेत या गणरायासाठी सुंदर अशी आरास करण्यात आली असून दहा दिवस आरती भजन पारंपारिक फेऱ्यांची गाणी असे कार्यक्रम करून आनंद लुटला जात आहे शनिवारी वाघवीरा नवतरुण भजनी मंडळाने सुश्राव्य असे रुपावली अभंग गवळण पोवाडा सादर करून वातावरण भक्तिमय केले यावेळी अलिबाग मुरोड रोहा विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी पुन्हा एकदा महेंद्र शेठ दळवी यांना आमदार तसेच विकसनशील महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी शिवसेना भाजप राष्ट्रवादी या महायुतीतून एकनाथ शिंदेसाहेब महाराष्ट्राचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख राजभाई केनी यांनी चरणी साकडे घातले आहे त्या अलिबाग तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काय कायापालक व्हायचं असेल तर या अलिबाग मुरुड रोहा या मतदारसंघाला आमदार महेंद्र शेख दलवी हे निवडून घ्यायला पाहिजे असे आम्ही बाप्पाचरणी प्रार्थना केलेल्या आहे आणि महाराष्ट्रामध्ये कष्टकरी शेतकरी आणि जे महाराष्ट्रा सुलम शुक्लम असे व्हावं आणि विकासाच्या दृष्टी दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी युतीची माहिती सत्ता येऊन येऊ द्या आणि एकनाथजी शिंदे साहेबांना पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होऊ द्या असं मागणं आम्ही आज बाप्पाकडे केलेलं आहे आणि हे आमच्या मागण्याला हो यश येणार आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी